नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी भारत सेना तुमचं स्वागत करतो चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी ऑक्टोबर महिन्यातील सर्व सरकारी योजना मी एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. म्हणजे तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला तर तुमच्या सर्व सरकारी योजना आणि गव्हर्नमेंट स्कीम ह्या कंप्लीट होऊन जातील फक्त एकाच व्हिडिओमध्ये मित्रांनो. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून एकही गव्हर्नमेंट स्कीम आणि एकही सरकारी योजना ही तुमच्यापासून वंचित होणार नाही मित्रांनो. आणि सर्वप्रथम तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही सरकारी स्कीम आणि एकही गव्हर्नमेंटची योजना ही तुमच्यापासून वंचित राहणार नाही. प्रत्येक सरकारी योजनेची माहिती या ठिकाणी तुम्हाला भेटली पाहिजे, प्रत्येक गव्हर्नमेंट स्कीमची आणि प्रत्येक योजना ही तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर त्याकरताच मी हा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक योजनेची सर्व माहिती तुम्हाला मिळाली पाहिजे. त्याचबरोबर सर्व प्रकारच्या अटी व शर्तीही तुम्हाला माहिती पडल्या पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ऑक्टोबर महिन्यामधील टोटल सर्व योजना डिटेल सांगणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर त्याच्या अटी काय आहेत, त्याच्या शर्ती काय आहेत, सर्व माहिती मी तुम्हाला डिटेल सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला संपूर्ण बघायचा आहे मित्रांनो आणि एक लाईक करायचा आहे व्हिडिओला. ठीक आहे, व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोपऱ्यात एक बेल आयकॉन, एक घंटी दिसते, ती घंटी ऑन करा, जेणेकरून मी जे जे गव्हर्नमेंटचे व्हिडिओ, जे जे सरकारी योजनांचे व्हिडिओ टाकत राहील, जे जे गव्हर्नमेंट स्कीमचे व्हिडिओ टाकत राहील, एकही व्हिडिओ तुमच्यापासून सुटला नाही पाहिजे. ठीक आहे, तर सर्वप्रथम माझं नाव भारत सेना. मित्रांनो, मी तुम्हाला काही आधी सर्व योजना सांगतो. ठीक आहे, पहिले मुद्दे सांगतो, योजनेचे नावं सांगतो आणि नंतर प्रत्येक योजनेला मी या ठिकाणी तुमच्यासमोर एक्सप्लेन करणार. ठीक आहे, तर बघा, सर्वात प्रथम या ठिकाणी आहे मुख्यमंत्री पीक विमा योजना. ठीक आहे, त्या अंतर्गत तुम्हाला हेक्टरी 5,000 रुपये मिळतात. त्याच्यानंतर PM किसान योजना 18वा हप्ता, दुसरी योजना. तिसरी योजना सोलर फ्लोअर योजना. ठीक आहे, शेतामध्ये म्हणजे प्रत्येकाच्या घरी या ठिकाणी शासनाने एक सोलर विद्युतीवर चालणारी चक्की या ठिकाणी या सोलर फ्लोअर योजनेच्या माध्यमातून होते. ठीक आहे, दुसरी सोलर फ्लोअर योजना. तिसरी योजना गुलाबी रिक्षा योजना. ठीक आहे, गुलाबी रिक्षा योजना ही तिसरी योजना आहे. ठीक आहे, चौथी योजना प्रधानमंत्री सूर्य घर योजना, ही चौथी योजना आहे. ठीक आहे, प्रधानमंत्री सूर्य घर योजना ही चौथी योजना. ठीक आहे, आता चार योजना झाल्या.
आणखी योजना आहे प्रधानमंत्री जनधन योजना, ठीक आहे, याच्यावरसुद्धा आपण बोलणार आहोत. मी आधी तुम्हाला सर्व योजनांची नावं सांगतो, नंतर मी प्रत्येक योजनेचं ॲनालिसिस करणार, ठीक आहे. आणि ऑक्टोबर महिन्यातल्या टॉप 10 ह्या योजना आहेत. ऑक्टोबर महिन्यातल्या टॉप 10 योजना आहेत. दुसऱ्या लाडकी बहीण, नंतर लाडका भाऊ, त्याच्यानंतर SBI RD योजना, ठीक आहे. त्याच्यानंतर प्रधानमंत्री मान सन्मान योजना, त्याच्यानंतर नमो शेतकरी योजना, ठीक आहे, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, चला तर मी मित्रांनो या ठिकाणी तो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, कारण मी आता तुम्हाला जेवढ्या योजना सांगितलेल्या आहे ते प्रत्येक योजनांचं मी तुम्हाला या ठिकाणी ॲनालिसिस करणार आहे मित्रांनो, ठीक आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी लाईन गेलेली आहे, ठीक आहे. तर मित्रांनो या ठिकाणी मी तुम्हाला खरं तर मी माहिती सांगणार आहे, परंतु मित्रांनो माझा चेहरा या ठिकाणी तुम्हाला दिसत नाही आहे, कारण लाईन गेलेली आहे. मी या ठिकाणी तुम्ही फक्त 2 मिनिट थांबा, लाईनची व्यवस्था करतो. या ठिकाणी लाईन गेलेली आहे, मला क्षमा करा तुम्ही. परंतु मित्रांनो मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की माझ्या आवाजाकडे या ठिकाणी तुम्ही लक्ष द्या, ठीक आहे. माझ्या आवाजाकडे लक्ष दिल्यानंतर निश्चितच तुम्हाला मी खूप सुंदर भाषेमध्ये सर्व योजनांबद्दल माहिती सांगणार आहे, ठीक आहे. तर मित्रांनो सर्वप्रथम मी तुम्हाला या ठिकाणी गुलाबी रिक्षा योजनेबद्दल माहिती सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, गुलाबी रिक्षा ही खास करून महिलांसाठी आहे, परंतु या ठिकाणी गुलाबी रिक्षा योजनेचा फायदा सर्व प्रकारचे लोक या ठिकाणी घेत आहे, ठीक आहे. म्हणजेच या ठिकाणी ही महिलांना योजना लाभलेली आहे, परंतु या योजनेचा फायदा पुरुषसुद्धा घेत आहेत, कारण समाजामध्ये वावरत असताना मला पुरुषसुद्धा गुलाबी योजना, गुलाबी रिक्षा चालवताना दिसतात, ठीक आहे, बऱ्याचशा ठिकाणी. म्हणून तुम्हीसुद्धा या ठिकाणी या योजनेचा लाभ घेऊ शकताल. तर मी समाजातल्या घडामोडी बघून तुम्हाला हेच सांगेल की या ठिकाणी मित्रांनो तुम्ही नक्कीच ती गुलाबी योजना रिक्षा घ्या आणि भाड्यानं देऊ शकता तुम्ही ती योजना रिक्षा, किंवा तुमच्या पत्नीलासुद्धा ती रिक्षा देऊ शकता, जेणेकरून तुमच्या घरामध्ये एक रोजगाराचं माध्यम त्या ठिकाणी तयार होईल, किंवा तुम्हीसुद्धा ते गुलाबी रिक्षा चालवू शकता मित्रांनो. किंवा मित्रांनो एवढंच नाही तर त्या ठिकाणी ते गुलाबी रिक्षा तुम्ही भाड्यानं देऊन सुद्धा त्या ठिकाणी पैसे कमवू शकता. त्याचबरोबर माझ्या अनेक मित्रांचा मला प्रश्न असतो की सरकारी योजनांमुळे आपण श्रीमंत होऊ शकतो का? तर मित्रांनो नक्कीच सरकारी योजनांमुळे आपण श्रीमंत होऊ शकतो, ठीक आहे. कारण बरेचसे लोक महिन्याला 12-12, 15-15 हजार रुपये ठिकाणी कमवत आहे या सरकारी योजनांमुळे, ठीक आहे. तर मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे मित्रांनो, की गुलाबी योजना, रिक्षा योजनेबद्दल सांगितलं. आता मी तुम्हाला PM किसान योजनेबद्दल सांगणार आहे. तर बघा, PM किसान योजनेचे तीन एकाच योजनेच्या तीन उपयोजना आहेत, ठीक आहे. तीन आहे या योजना, ठीक आहे, याचे तीन प्रकार आहे आणि प्रत्येक योजनेतून दोन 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 हजार मिळतात. आता PM किसान ही एक योजना, याच्या अंतर्गत 2000 मिळतात, ठीक आहे. 2-2 हजार हप्त्याला भेटतात, ठीक आहे. टोटल 6000. आणि सेम याचाच एक प्रकार आहे नमो शेतकरी योजना. आणि एक याचाच एक आणखी एक प्रकार आहे प्रधानमंत्री मानधन योजनासुद्धा याचाच एक प्रकार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारच्या योजना राहतात. मानधन योजनासुद्धा याचाच एक प्रकार आहे, ठीक आहे. तर या तीन योजना आहेत मित्रांनो, 6 1 6, 6 2 12, 6 3 13. तर 13,000 रुपये तुम्हाला या योजनेअंतर्गत मिळतात. अशा प्रकारच्या योजना आहेत की तुम्हाला 13,000 रुपये, 13,000 रुपये तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला मिळतात मित्रांनो, ठीक आहे. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारच्या योजनाचा फायदा घ्या मित्रांनो. आणि आणखी एक योजना आहे प्रधानमंत्री जनधन योजना. मित्रांनो, या प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत तुम्हाला या ठिकाणी भारत सरकारकडून, खरं तर मित्रांनो मला क्षमा करा कारण लाईन गेल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी माझं बोलणं ऐकू येत नसेल, परंतु तरीही मी तुम्हाला माझा चेहरा दिसत नसेल, परंतु मला क्षमा करा मित्रांनो. मी निश्चितच तुमच्या प्रश्नाचे उत्तर या ठिकाणी देणार आहे. मित्रांनो, जनधन योजनेअंतर्गत तुम्हाला मोफत एक सरकारी SBI बँकेमध्ये अकाउंट ओपन करून मिळते. त्याचबरोबर तुम्हाला 1 लाख रुपयापर्यंत अपघात विमा या ठिकाणी भारत सरकारच्या माध्यमातून मिळतो, जेणेकरून तुमचा अपघात झाल्यास सरकार तुम्हाला 1 लाख रुपये देते मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, 30 सप्टेंबर ही लाडक्या बहिणीची शेवटची तारीख होती. 30 सप्टेंबरनंतर कुठल्याही लाडक्या बहिणीला या ठिकाणी पैसे भरता येणार नाही, ठीक आहे. आणि 18,000 रुपये कंप्लीट झाल्यानंतर लाडकी बहीण योजना बंद होणार आहे, तोपर्यंत निवडणुकासुद्धा होऊन जातील मित्रांनो, ठीक आहे. खरं तर मित्रांनो मला क्षमा करावं, मी हा व्हिडिओ इथे या ठिकाणी एक क्षणी थांबवत आहे, कारण लाईन गेल्यामुळे माझा चेहरा तुम्हाला दिसत नाही मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा मला क्षमा करा, डिस्टर्ब झाले असाल तर. मित्रांनो, गव्हर्नमेंट स्कीमसाठी आणि सरकारी योजनांसाठी माझ्या चॅनलवर मी इतर व्हिडिओ टाकलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही बघा. आणि त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये शॉर्ट्स टाकलेले आहेत, ते शॉर्ट्ससुद्धा बघा, जेणेकरून तुम्हाला खूप मदत होईल मित्रांनो, ठीक आहे. तर मित्रांनो तुम्ही शॉर्ट्स बघू शकता, माझे इतर व्हिडिओ बघू शकता. आणि चला तर मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.